माशाला ना काटा पण कमी आणि लय शिजवायची गरज पण नाही. काय आनंदाची गोष्ट आहे. आज दिवस काय म्हणजे संडेचा दिवस असल्यामुळे लय मजा वाटली. तर मित्रांनो, तुम्हाला काढून दाखवतो का हो खायला सुटून शिजलं पण हा जाळावर. आम्ही सकाळी खाल्लंय, आता संध्याकाळी ह्यो टाईम झाला बघा, म्हणजे दोन टाईम. दुपारचं आम्हाला जेवण नाही, काय नाही. नमस्कार मित्रांनो, तवा कुत्रा, कारण रानात कायम फिरतोय आणि जो ओळखीतला माणूस त्याला ओळख देणार. स्वतःचं मुलगा सुद्धा मला वाटतं 20 वर्षात बिघडलं आपल्या, पण ह्यो इमानदारी नाही बडवणार. पोरं कोणाची असू नये, मुलं भावाची असू किंवा कोणाची असू, जगात म्हणजे चाललेलंच आहे वारं. इमानदारी ह्यो नाही पडवणार, ह्यो अजिबात म्हणजे आपल्या गरम होणार नाही. स्वतःचं मूल सुद्धा 20 वर्षात ना घरातनं सुद्धा हाकलून बाहेर काढेल, ह्यो काढू शकतो ना. लय इमानदारी त्याची. तू आता इथं काहीतरी आलं ना बकऱ्यांची, लगेच पळणार ह्यो. तू म्हणणार नाही ह्याची बकरी आणि त्याची बकरी, तू लगेच पळणार. त्याला माहिती आहे लांडगाला ताणावं लागेल. तू म्हणणार नाही दुसऱ्याची बकरी तर मी कसा लांडगा ताण, नाही नाही ताणणार त्याला. एवढी इमानदारी आहे त्यापाशी, लय मोठी इमानदारी. जगात अशी इमानदारी नाही कुठं गावणार, लय मोठी इमानदारी. त्याच्यामुळं मग का रतन टाटानी करोडो रुपये कुत्र्याच्या नावावर ठेवले, कारण आहेच तसा इमानदारी ते. कारण असा जगात इमानदारी कोणच नाही. आणि माणसाचा तरी विश्वास राहिला का, एवढं करोड रुपये ठेवला तर नाड घेऊन गेला, हे जाणारच नाही. आहे तसं ठेवील जपून, एवढी इमानदारी. लांब रानात आलोय बघा, गावातच गावात, असं गावात आहे की गवताचा नादच नाही करायचं, एवढं गावात माहिती बरं का. तुम्हाला दाखवतो बघा गावात. लय गावात, अशा गावात चालायला होतं लागतंय बघा. जनावराचं सापाची किती भीती आहे, लय बेकारी आहे बरं का, लय बेकारी आहे. गावचं कसं चालव ते पण कळा.
लय हा चुकत्या नाही त्या गावात किती आहे बघा ही. असा आवाज दिला ना त्यांना तर कळतं बघा. बघा आधी चुकले म्हणजे गावातच तेवढं माणूस सुद्धा चुकल. नाही गावात ना त्यांना वाटत काय नाही दिसल्या ती घाबरत ना, माणूस भर घाबरतो या. कारण लय लय मोठी अडचण नाही काय, का बारीक अडचण आहे का काय? असल्या गावचं जनावर पण आहेत मोठा मोठा ते, हा डुकरं पण आहेत. अशात काय शिरल माणूस, फिरण्यासारखा जागा आहे का बघा. काय आहे बकऱ्यामुळं चालावं लागतं या. काय आहे गावात बघा. लय गावात, लय गावात काय सांगायची, बकरी कशी काय बघा दिसते बघा. मार्गच नाही चालायला. नमस्कार मित्रांनो, आज रविवार आहे, मग संडे दिवस आहे आज. आज चिकन कंदूर बनवायची आज संध्याकाळी ना, दाखवतो तुम्हाला मस्त बनवायची. रानात एकदम बकऱ्यापाशी आपलं वाड्यावर बनवू, चुलीवर मस्त पैकी. आपल्याला संडे लागतं, कारण संडे असले जरा मज्जा येते आपल्याला. नमस्कार मित्रांनो, आता ही हळद टाकली या, मीठ टाकलं या, आता ही कंदुरी करायची या. हा तंदूर करून ठेवतो या. आता हे लिंबू पिळतो, हे बघा लिंबू पिळता का आपलं हे बाकीचं बाकी समजा टाकले या, हे समजा बनवून टाकतो मस्त बाकी. आता ह्याला चुलीवर भाजायचं या, हे काय शिजवाय बिजवायचं काय नाही, चुलीवर भाजवायचं. हे दही पण टाकतो जरा, म्हणजे कसं होईल जरा.
हे बघा, समजा आता मिळवलं, एक जागी केलं या मिसळून ठेवलं की हे आता शिजवणं भानगड नाही. आता हे एकदम चुली तुम्हाला दाखवतो कसं बनवतोय ते. थोडं मिळवून ठेवलं की झाकून ठेवतो. हा मसाला आहे आमचा, आम्ही 12 महिने मसाला हेच वापरतो आणि एकदम चविष्ट आहे मसाला, कारण आम्ही वर्षभर मसाला दुसरा वापरतच नाही. 2 किलो चिकन आहे, पण असं मस्त बनवतो आणि बनवतो आणि पण तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, बनवा आणि खावा. चाकण टाकू. तर बघा, तंदुरी बनवतो या. आता हे वावायचं काम चालू आहे यांचं, सर्व करून ठेवले मग अशी. तर लाज वाय जरा कंदुरी मस्त बाकी बनवा. तर ते बनवून आता मला दाखवतो व्यवस्थित. चाललंय ते वावायचं काम चाललंय. म्हणलं आज बाय जरा बनवा व्यवस्थित जरा. काय जीवाला खाल्ल्याशिवाय सुद्धा मजा वाटाना. आज काय संडे पण आहे, त्यामुळं हे बघा, आता ओवून ठेवले तर मस्त बाकी. ह्याला हार मस्त पडला पहिला, हार पडला ना ना, पण जरा संध्याकाळ जरा बरं वाटतंय म्हणजे.
पहिल्यांदा नवीनच बनवताय का?
नाही, नवीनच बनवणं चाललंय. जरा वातावरण पण कसं संध्याकाळचं जरा बरं वाटतं. मटण पण जोडीदाराने भारी दिलं. भाजायला पण याला हारच लागतो तो हराव व्यवस्थित भाजतं ते.
पहिलाच टाईम आहे, पण खाण्याशिवाय पण मजा नाही. घासून घेऊ का? हे बघा आता वळवून बिवून व्यवस्थित ठेवले आता. तर बघा हे कशी काय तंदुरी. आता हे बटर लावतो या.
करपाय लागलं.
आता जवळपास मित्रांनो बघा कसं काय ते.
आता बाजूला.
आता हे पलटी करून दाखवा तुम्हाला. नवीनच काम चालू केलं, मग काय असं खायला लागेल मस्त बाकी. बघा काढून पण ठेवतो आता. हे बघा. काय मस्त लय भाजतंय, पण खायला काय मजा वाटत. हे बघा मित्रांनो, आता असं हे असं बनवा चुलीव आणि असं खावा, याला समाधान आहे. काय आनंदाची गोष्ट आहे. आज दिवस काय म्हणजे संडेचा दिवस असल्यामुळे लय मजा वाटली. तर मित्रांनो तुम्हाला काढून दाखवतो हे बघा. हो, खायला सुटून शिजलं पण आणि अख्खं जाळावर.
या मित्रांनो, तुम्ही पण खायला, मी पण खाल्लं या, लय मजा खायला. आता तुम्ही पण खा. आता मासं पण बनवलं ते या. आता हे खायचे मासं पण खायचे ते या. खाल्लं पाहिजे, जिरलं पण पाहिजे, अशी तब्येत पण पाहिजे. आम्ही सकाळी खाल्लंय, आता संध्याकाळी ह्यो टाइम झाला बघा, म्हणजे दोन टाइम. दुपारचं आम्हाला जेवण नाही काय नाही, पण आम्ही खाताना पण असं भरपूर खाणार आणि शरीर पण आमचं मजबूत आहे अगदी, कारण सांभाळलं म्हणून राहिले या, वेळ सांभाळलं म्हणून राहिले या. आहे काय इथं फरशी आहे काय इथं मातीवर राहणं, गवतात राहणं आणि खायचं पण कंडिशन असं आहे गप्पा गप्पा. आता हे हळद मीठ बीट समजा टाकले,
समजा एकत्र केलंय.
एकत्र केले समजा.
असल्या बारक्या मसाल्याला माश्याला असंच बनवायला.
बारकाची मासा हे तळून घ्यायचं आपल्याला, त्याचं म्हणजे काय कालवण बिलवण नाही करायचं,
हे चांगलं धुवून घेतलेलं आहे.
धुराय बिराय चांगला, कारण ह्याला तळला तरच म्हणजे
2-4 पाण्याने स्वच्छ केलेलं आहे.
हा ह्याला असं लागतं, कारण ह्याला तेल मसाला समजा लावून मोकळं झालं या.
लई नको जसं.
आता कसं आहे रबरबीत काम झालंय. आणि खायला पण असं की बाजरीच्या भाकरी संग ना एकदम टेस्ट. हे सुद्धा शहरात मासा जर आणला तर भेटणार.
म्हणजे ताजा भेटतो ना मोठा मासा.
हे आमचा कसा जोडीदार होता, भगवान जोडीदार, म्हणून आम्हाला भेटला. म्हणजे मित्र कशाला आहे, मित्र हा माणूस म्हणजे चांगला पाळला तर चांगलाच आहे. का मासे एकदम गावरान मासा, पावसाळाभर पाण्यात राहिलेला, ताजा ताजा अगदी एकदम खा. जरा काय लाकडं घालतो ना, दूर लय खावं लागतो, दूर चुलीव ना दूर लय. पण ह्याला काटा पण कमी.
ते लय शिजवाय नाही लागत.
फक्त याला तेल, मीठ, सर्व गोष्टी सामान्य दिल्या ना, मग याची चव बघा.
मस्त रबरबीत झाला चटणी सुद्धा.
आता काय सांगायचं, तांदळाची भाकर असू या, बाजरीची भाकर असू या, भाकर कुठली असू या, चपाती सकाळ असू या, तर खायला आणि कंच्या असू या गोष्टी, पण चुली हा भारीच. तर मला वाटतं दोनच माणसं खाऊ शकते, हां, म्हणजे खाणारी असते तर. आणि जीवाला पण त्यांच्या असं लागणार की अगदी समाधानीत. आता डबल तेल वाटायचे बघा आता.
एवढं वाटतं.